कल्याण रेल्वे स्टेशन परिसर आपला सर्वांना तर माहीतच आहे की कसा वर्दळीचा आणि गजबजलेला परिसर आहे अनैतिक धंदे आणि अनैतिक व्यवसाय कल्याण रेल्वे प परिसरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर चालू आहे तर याचकरता उपोषण छेडलेलं होतं दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या दी शताब्दीची औचित्य साजरी पंधरा दिवस उपोषण केलं सतत हंगर स्ट्राईक त्याच्यानंतर मी पंधरा दिवशी काही कारणासह स्थगिती घेतली देन आफ्टर थोड्याफार इन बिटवीन यांच्या काही कारवाई झाली असतील नसेल आय डोंट नो मला काही रिपोर्ट त्याप्रमाणे का भेटलेले नव्हते पण म्हटलं की चला आपण पूर्ण ग्रुपला घेऊन एक राऊंडअप करूया आज तर त्या राऊंडअपमध्ये आम्हाला निदर्शनास आलं काही ठिकाणी आर टी ओच्या कारवाया चा चालल्या होत्या तर काही ठिकाणी वेश्या उभ्या राहिलेल्या दिसल्या होत्या स्कायवॉकवरती फेरीवाल्यांच्या थोड्याफार त्यांच्यावरती कारवाया होताना दिसल्या म्हणजे मे बी त्यांना हिंट लागली असेल पोलिसांना की मी तिथे येते किंवा काय तर त्याच बेस्टच्या अनुषंगाने काही कारवाया दिसल्या आढळल्या परंतु कल्याण दरबार हॉटेलच्या बाजूला कल्याण गेस्ट हाऊस पहिल्या मजल्यावरती दुसऱ्या मजल्यावरती किंग लॉज आणि डॉर्मेटरी म्हणून एक लॉजिंग अँड बोर्डिंग आहे तिथे लिटरली वेश्या उतरताना दिसल्या आणि रूममधनं बाहेर निघताना दिसल्या पोलिसांना आम्ही त्वरित कॉल केला शिवाय कॉल केल्यानंतर मी एसीपी घेटे सरांना कॉल केलेला होता त्यांना मी बोलले की साहेब तुम्ही त्वरित इथे आम्हाला मनुष्यबळ पाठवा पोलिसांचं शिवाय एकशे बारावरती कॉल करा म्हणून मी आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं त्यांनी लगेच फटाफट बोलवलं त्या लोकांना थोडं वेळ लागला पोलिसांनी यायला पण इन बिटवीन त्या त्या, त्या, त्या दरम्यान ज्या काही वेश्या होत्या त्या मागच्या दार दारांनी पळ काढतानाच त्या आता का आम्ही सी सी टी व्ही रेकॉर्डिंग तर मागतच आहोत परंतु ते ज्या नोंदणी त्यांच्या मस्टर्डमध्ये करण्यात येतात त्याच्यामध्ये एकशे एकोणीस जी रूम नंबर होती त्या रूममध्ये ती जी वेश्या महिला बाहेर निघालेली आहे त्याची त्याच्यामध्ये एंट्री नाही आहे तर आता बघू एम एफ सी पुढे काय कारवाई करते आणि डी सी बी झोन थ्री याच्यावरती कडक भूमिका घेते का, का नाही आणि शिवाय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला आम्ही ही मागणी केलेली आहे की हे जे लॉजिंग आणि बोर्डिंग कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आहेत ते टोटली बंद करण्यात यावे कारण की तिथे एक एक मिनिटावरती वेश्यावरती जातात तिथे वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती चालू आहे कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जे लॉजिंग आणि गेस्ट हाऊस आहेत बोर्डिंग्स आहेत तिथे मोठ्या प्रमाणात ते अनेक धंदे चालू आहेत तर कल्याण शहराचं आरोग्य कुठेतरी धोक्यात आलेलं आहे एच आय व्ही पसरण्याच्या मोठ्या सिम्पटम्स आम्हाला या अनैतिक धंद्यामुळे दिसत आहे जे गर्दुल्य आहेत त्यांच्यामुळे त्रास होतोय